च्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ सर्क्युलेट झाला, तो म्हणजे तुतारी आणि शौचालय. आता मी मागच्या वेळेला शब्द वेगळा वापरला होता, परंतु काही चांगल्या पत्रकारांच्या सूचना आल्या, काहींनी सूचना केल्यात की साहेब तो शब्द जर अश्लील आहे तर तुम्ही शौचालय शब्द वापरला तर बरं होईल. तर मी शौचालय शब्द वापरतो. आणि तुतारी आणि शौचालय आणि या शौचालयाबद्दलचं त्यांची दुसऱ्या दिवशीची पत्रकार परिषद मी ऐकली. त्यांनी असं मुद्दा मांडला की निवडणूक आली की हे सरकार उमेदवारावरती प्रेशर करतं आणि त्या ठिकाणी त्याला अडकवण्याची भाषा करतं, पण हे उमेदवारी पाहून नाहीच आहे. त्यांनी स्वतःहून वक्तव्य केलं मागच्याच आठवड्यामध्ये की अकस्मातपणे त्यांना सातारा लोकसभाची निवडणूक तुतारी या चिन्हावर लढवावी लागणार आहे आणि त्यांना संधी मिळालेली आहे. पण त्यांच्यावर झालेली ही कारवाई, शौचालयाची कारवाई ही जवळपास 1.5-2 महिन्यापूर्वीच झाली होती आणि त्याच्यामध्ये एक प्रमुख आरोपी ते नाही, त्याच्यावर असंख्य लोक आहेत. ज्या वेळेला मी मला वाटतं TV9ला आणि त्या ठिकाणी काही TV चॅनल्सला मुलाखत दिली होती, त्यावेळेला मी स्वतः सांगितलं होतं की प्रत्यक्षात त्यांना अडकवण्यात आलेलं आहे. परंतु हे माझं वक्तव्य झाल्यानंतर मी कोर्टाचे कागदपत्र मला एका सद्ग्रस्तांनी पाठवले, ज्या कोर्टाच्या कागदपत्रामध्ये याचिकेकर्त्यांनी जे मुद्दे मांडले होते ते मुद्दे मी वाचल्यानंतर मलाही फार आश्चर्य झालं. त्या याचिकेकर्त्यांनी तर त्या ठिकाणी त्यांचे सचिव कशा प्रकारे ATMमध्ये गेले, त्या असणाऱ्या माणसाला ATMमधून पैसे काढून त्यांनी त्यावेळेला जबरदस्तीने घेतले, याच्यापर्यंत तर हायकोर्टामध्ये तक्रारदाराने ॲफिडेविट करणारा तो सदग्रस्त आहे. त्याचे कागदपत्र वाचल्यानंतर मला कळालं की माझं वक्तव्य जरा चुकीचं झालं, परंतु तरीही मी त्याच्याबद्दल कुठलंच भाष्य केलं नाही. परंतु ज्या वेळेला फॉर्म भरायच्या आदल्या दिवशी ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांची भूमिका मांडली तर मलाही वाटलं की ही निवडणूक जरी देश पातळीवरची जरी असली तरी त्यांनी एका प्रकारे माझ्याबद्दलचं केलेलं वक्तव्य त्याचा योग्य खुलासा झालाच पाहिजे. जरी ही निवडणूक देश पातळीची आहे, मी मान्य करतो. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या पूर्ण 2014 ते 19 आणि 19पासूनच्या 24पर्यंत विविध कामाला जे काम केलेलं आहे त्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे. परंतु एखाद्या उमेदवाराचा जर तोल जात असेल आणि तो उगीचच स्वतःला जास्त हुशार समजत असेल तर खरी वस्तुस्थिती मतदारांपर्यंत पोचणं गरजेचं आहे.
नक्कीच ह्या सातारा जिल्ह्यामध्ये त्यांनी जवळपास 4 वेळा विधानसभेचं काम केलेलं आहे, परत विधान परिषद मिळालेली आहे, परंतु भ्रष्टाचारांच्या माध्यमातून ते कितभर खोल गेलेले आहेत याचं अजून एक उदाहरण म्हणजे त्या ठिकाणी FSI घोटाळा. आता त्याच्यावरती हायकोर्टाने पणन विभागाला ऑर्डर्स दिलेले आहेत आणि या घोटाळ्यामध्ये ते एकटेच नाही आहेत, यामध्ये या जिल्ह्याचे बाळासाहेब सोळसकर जे चेअरमन म्हणून कार्यरत आहे ते याचे प्रमुख आरोपी आहेत. आता कधीकधी राज्यकर्त्यांना मला असं वाटतं की आपल्या पोलीस यंत्रणा, गृह विभागाला हायकोर्टाने आदेश दिल्यानंतरही पणन विभाग का लवकर याच्यावरती काढत नाही, कारवाई करत नाही आणि ह्याच्याबद्दल का कारवाई होत नाही पोलीस यंत्रणेकडं, हे आत्मचिंतन करण्याची गरज आहे. परंतु मला अपेक्षा आहे की त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत ते टप्प्याटप्प्यामध्ये अजून चांगल्या पद्धतीने बाहेर येतील आणि फॉर्म माघार घेण्याची जी वेळ आहे त्यांनी कुठेतरी भाष्य केलं, जर माझं घोटाळ्यामध्ये काही संबंध असेल तर मी त्या ठिकाणी अर्ज भरणार नाही, पण त्यांनी तो अर्ज भरला होता. आता अर्ज माघार घ्यायच्या अगोदर जर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आत्मचिंतन करून आत्मपरिश्रम करून काय ते झालं तर त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. परंतु या निवडणुकीमध्ये त्यांनी जे चांगलं केलेलं आहे, जे बाजार समितीमध्ये भ्रष्टाचार, या भ्रष्टाचाराच्या प्रत्येक गोष्टी या निवडणुकीमध्ये नक्कीच आम्ही त्या ठिकाणी सातारकरांना सांगू. तरी माझे आपल्या सर्व पत्रकारांना आज माझा व्यवस्थित खुलासा या माथाडी चळवळीमध्ये झालेला आहे.
तुम्ही परवा जी बाईट दिली तीच मुतारी घोटाळ्याची, त्याच तुमची भूमिका थोडी सौम्य झालेली दिसते.
मुतारी हा शब्द अश्लील आहे, त्याच्यामुळे त्याला मी शौचालय वापरलेलं आहे आणि त्याच्यामधली अधिकची माहिती माझ्याकडे व्यवस्थित आलेली आहे, पण अजून टप्पा बाकी आहे.
आणि त्याला जोडून
7 तारखेला मतदान आहे, वेगळंच काय एवढ्या लवकरच सगळे काय आपण पानं उघडायची काय गरज नाही, टप्प्याटप्प्यामध्ये आपण तुम्हाला प्रोटीन देत राहू.
निवडणूक लागण्याच्या आधी 2 महिन्यापूर्वी आपण मुंबईच्या FMC मध्ये त्यावेळेस तुम्ही स्टेटमेंट असं केलं होतं, या शौचालय FMCचा घोटाळा हा संचालकांनी नसून अधिकाऱ्यांनी केला. मग नेमकी अशी भूमिका का होती, अधिकाऱ्यांनी केलाय का संचालकांनी केलाय?
मी त्यावेळेला जे स्पष्ट सांगितलं होतं तो मी नवी मुंबईमध्ये नव्हतं केलं, कराडमध्ये आलो होतो. काही पत्रकारांनी मला विचारलं, नुकतंच त्याच्याबद्दल चर्चा झाली होती आणि या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्र्यांनाही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना बोललो होतो. एखादा भ्रष्टाचार होतो ना त्यावेळेला संचालक मंडळ पहिलं जबाबदार असतं, कारण संचालक मंडळाचा निर्णय फार महत्त्वाचा असतो. अधिकाऱ्यांनी जरी फाईल क्रिएट केली त्या फाईलवरती अंतिम निर्णय संचालकांच्या बोर्ड मीटिंगमध्ये होत असतो आणि सदर त्याला जेवढे संचालक जबाबदार आहे त्याच्यापेक्षा जास्त चेअरमन जबाबदार असतो, कारण चेअरमन हा त्या संचालक मंडळाचा सर्वश्री असतो.
त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आमच्याकडे एक मोठं पद आहे सचिवाचं. हे सचिव बऱ्यापैकी IS कॅटेगरीचे असतात, कारण बाजार समिती फार मोठी बाजारपेठ आहे, त्याच्यामध्ये तेही तेवढे सामील आहेत. आणि जे कोर्टाचे कागदपत्र माझ्या हातामध्ये आलेत, जे मी वाचले, त्याच्यानंतर मला एवढा आश्चर्याचा धक्का बसला की तो कधीतरी पुढच्या एखाद्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कधी कुठे किती पैसे घेतले याची मी माहिती त्या ठिकाणी देईल.
शशिकांतशिंदे
त्याच्यामुळे त्यांचं हात आणि पाय हा किती आहे तो माझ्या स्टेटमेंटच्या नंतर मला कॉपी मिळाली, त्याच्यानंतर मला कळालं की त्यांच्याबरोबर असणारे बाकीच्यांची नावं वगळली गेली आणि ते उमेदवार आहेत. आणि ज्या वेळेला एखादा उमेदवार गर्वाने सांगतो, हो मी bjp आणि शिवसेनेच्या उमेदवाराला पाडला, म्हणजे आम्ही संघटनेमध्ये कित्येक वर्षापासून एकत्र करतो, काही काही लोक आतून राजकारण खेळतात आणि हे उघड उघड बोलत असतील आणि एकदम गर्वाने बोलत असतील तर मग मला पण काय गप बसता येणार नाही ना, मी पण माझा दाखवणारच नाही का.
शशिकांत शिंदेनी सांगितले की रडीचा डाव खेळू नका आणि या पार्श्वभूमीवर तुम्ही आज प्रेस घेऊन त्यांना आव्हान देताय का?
निवडणूक होऊन जाऊ द्या, त्याच्यानंतर काय असेल ते करा.
आणि
आम्ही त्याला तयार आहोत, आम्ही त्याला तयार आहोत आणि रडीचा डाव खेळायची गरजच नाही आहे, कारण हा जो त्यांचा उमेदवाराचा विषय आहे, ही उमेदवारी त्यांना एक 4-5 दिवसाच्या अगोदर फायनल झाली.
न्यायपालिकेवर दबाव.
पण कुणीतरी विचारावं की तुमच्यावरती बाजार समितीमध्ये पोलीस स्टेशन, APMC police स्टेशनने गुन्हा दाखल कधी केला, किती वर्ष कोर्टामध्ये ही केस चालू होती, त्यामध्ये जो याचिकाकर्ता होता त्यांना तुम्ही किती प्रकारे भेटून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पण मार्ग निघाला नाही. आणि ज्या वेळेला निघाला त्यावेळेला कोर्टाने सुमोटो म्हणजे याचिकेकर्त्यांनी इतके अफरातफरीच्या गोष्टी सांगितल्या आणि अचानक तो याचिकेकर्ता म्हणतो मी केस माघार घेतो, त्याला हायकोर्टाच्या बेंचनी सुमोटो त्या ठिकाणी इन्क्वायरी लावली. म्हणजे सुमोटो इन्क्वायरी फार कमी लागते आणि ती suo motu inquiry Navi Mumbai police आयुक्तांच्या माध्यमातून EWOच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्क्वायरी झाली. त्याच्यामध्ये बाजार समितीच्या जवळ असणारं पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आणि त्या दाखलमध्ये काही अधिकाऱ्यांच्या बरोबर त्यांचं त्या ठिकाणी नाव होतं. आता रडीचा डाव काय आहे?
त्यांचं म्हणणं आहे की
रडीचा डाव काय आहे? म्हणजे मी पत्रकारांना विचार, रडीचा डाव काय आहे? कुणाला माहिती होतं का 2 महिन्यापूर्वी इकडचा उमेदवार कोण आहे? अरे मी पण शर्यतीत होतो ना, रामनवमीच्या अगोदरच त्यांचं नाव जाहीर झालं, त्याच्यामुळं कोण शर्यतीत त्या ते नाहीत हे माहीत नाही. हे लीगल प्रोसिजर आहे. आता निवडणुकीच्या मध्ये काय होईल का नंतर होईल हा नंतरचा भाग आहे.
बरोबर, निवडणुका आल्यानंतरच सुरू झालं म्हणून त्यांचं म्हणणं आहे की हा
बघा, हे सगळे कागदोपत्री रेकॉर्डवरती कुठल्या तरी पत्रकार परिषदेमध्ये मी डायरेक्ट तुम्हाला गुन्हा कधी झाला, दाखल झाला, त्याचे तारखा सकट मी त्या ठिकाणी देऊ शकतो.
याचा अर्थ काय होतो, हे सगळं प्रकरण मागच्या काही वर्षापूर्वीचं आहे. FSI घोटाळा तर माझ्या माहितीप्रमाणे 2016चा आहे, त्याच्या अगोदरचा आहे, अगोदरचा आहे. मग गुन्हा दाखल उशिरा झाला, कुणी उशिरा केला? पणन विभागाने त्याला परवानगी दिली नाही. हायकोर्टाने परवानगी दिली पण पणन विभागाने दिली नाही. त्याच्यामुळे रेडीचा डाव काय नाही, त्यांनी स्पोर्टिंगली घेतलं पाहिजे. कर नाही तो डर काय को, बिंदास.
पाटील साहेब, त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहेत, व्हॉट्सअप कॉलिंगचे डिटेल्स आहेत, आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही वेळ आली की दाखवून देऊ.
कसले?
ते ते म्हणताय.
आता ते बघा, कुणाचे वॉल क्रॉडिंग आहेत त्यांनी त्या ठिकाणी जाहीर करावं पत्रकार परिषद घेऊन, संपला विषय. त्यांनी पण अशीच पत्रकार परिषद घ्या. आणि आता 7 तारखेपर्यंत आपल्याला व्यवस्थितच काम करायचं आहे ना, करेक्ट कार्यक्रम लावायचा आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की महाराज असू देत किंवा तुम्ही पाटील साहेब असू देत, आम्ही वैयक्तिक टीका टिप्पणी कोणावर करणार नाही, पण आमच्या नादाला लागले तर आमच्याकडे असे आयुध आहेत. एक्झाम्पल की म्हणजे अशी चर्चा आहे, मी खात्री देत नाही की अण्णासाहेब महामंडळामध्ये जे कर्ज वाटप आहे त्याचे आयुध आमच्याकडे खूप शिल्लक आहेत.
खूप स्वागत आहे. उलट मी तर म्हणेल की उद्धव ठाकरे साहेबांनी माझ्या महामंडळ संचालक मंडळ बरखास्त केल्यानंतर अशी एक इन्क्वायरी महामंडळामध्ये आली होती, त्याची चौकशी झाली, काहीच निष्पन्न झालं नाही. आता उमेदवाराकडे काही असे काही डेटा असेल तर त्यांनी नक्की सादर करावा. उलट आज मी तुमच्या सर्वांसमोर सांगतो की महामंडळामधून मला काय काय मिळतं. 3000 आम्हाला मानधन मिळतं, गाडी मिळते आणि प्रवास खर्च मिळतो. याच्या पलीकडे महामंडळामधून आम्हाला 1 रुपया मिळत नाही. खोटी बिलं आम्ही कधी लावत नाही, ही आमची प्रवृत्ती नाही. आमचं महामंडळ हे कंप्लीट ऑनलाईन आहे, ऑडिटर असतो, कर्ज व्याज परतावा देण्याकरिता, LY देण्याकरिता, म्हणून त्यांच्याकडे जर काही मटेरियल असेल तर त्यांनी ते द्यावं, मी त्याचं स्वागत करतो. अजून एक सांगतो, नवी मुंबईमध्ये मी स्वतः युनियनमध्ये 15-20 कर्मचाऱ्यांचं ऑफिस तयार केलं. या नवी मुंबई, पनवेल, लांबनं आलेल्या लोकांसाठी ह्याचा कुठलाही मोबदला आम्ही महामंडळामधून घेतलेला नाही आणि त्यांच्याकडे काय मटेरियल असेल त्यांनी नक्की सादर करावं, मी त्याचं स्वागत करतो.
तुम्ही महायुतीचं कौतुक करताय, पण दुसऱ्या बाजूला शिंदे समितीने माथाडी कामगार मराठा नाही असा अहवाल दिला होता. त्याबाबत जरा माहिती द्या ना सविस्तर, कारण इतर प्रश्न काय महत्वाचे नाहीत.
नाही, तो एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. या संदर्भामध्ये मला ज्या वेळेला माहिती मिळाली त्यावेळेला मी कमिशनर देशमुख आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि देशमुखांना म्हटलं की गायकवाड आयोगाच्या मध्ये माथाडी कामगार मराठा समाजाशी 95 ते 80%, सॉरी 80 ते 95% आहेत, म्हणूनच अण्णासाहेबांनी मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं ह्याच्यासाठी आंदोलन केलं होतं. आणि आता शिंदे साहेबांच्या कमिटीमध्ये तुम्ही स्पष्टपणे म्हणता एकही माथाडी मराठा नाही आहे. त्यावेळेला त्या अधिकाऱ्यांनी, कमिशनरनी परत माहिती घेतल्यानंतर खरी यादी त्यांनी त्या ह्याच्यामध्ये सादर केली. त्या खऱ्या यादीमध्ये ती संख्या कमी आहे.
तर मी म्हटलं असं काय झालं की गायकवाड आयोगाने याच्यामध्ये 15-20 हजार माथाडी कामगार काय गायब झाले काय, मराठ्याचं काय धर्मांतर झाले काय? तर त्यांना त्याचं उत्तर देता आलं नाही, पण त्याची तक्रार आम्ही योग्य व्यक्तींकडे केलेली आहे.
पण त्यांनी अजूनपर्यंत अहवाल नाकारला नाही ना.
म्हणजे हा विषय निघाल्यामुळे पाटील साहेब, हा विषय निघाल्याबरोबर असा एक मुद्दा आहे की ज्यावेळेस जरांगे पाटील साहेबांची मोठी नवी मुंबईमध्ये आता सभा झाली वगैरे त्या सगळ्या विषयात, तिथे सर्व तिथं आलेल्या मराठा समाजाच्या किंवा मराठा बांधवांची सगळी व्यवस्था ही मी केली आणि ही मी केली, माझ्या संघटनेनं केली आणि त्याचा आता प्रचार संपूर्णपणे ग्रामीण भागामध्ये केला जातोय. तर याच्याविषयी तुमचं काय भाष्य आहे? तुम्ही त्यावेळेला काही मदत केली नव्हती का?
मौका पे चौका, एकदम परफेक्ट उत्तर यायला. नवी मुंबईमध्ये जरांगे पाटील येणार होते, यासाठी नवी मुंबईच्या प्रत्येक मराठा बांधवांनी आपलं योगदान दिलेलं आहे. गुजराती, मुस्लिम, मराठी या सगळ्या भाषिकाच्या लोकांनी आपल्या आपल्या APMC मार्केटमधून पैसा गोळा केला, अन्नधान्य गोळा केलं. आमच्या माथाडी कामगारांनी आणि वारणाऱ्यांनी स्वतःचं योगदान दिलं आहे आणि ते जेवणाचं नियोजन केलं. जेवणाची बिलं, तांदूळ, त्याच्यानंतर असणारा भाजीपाला व्यापाऱ्यांनी फुकट दिलेला आहे. जे भाकऱ्या आल्या त्या भाकऱ्या आमच्या नवी मुंबईच्या असणाऱ्या ग्रामीण भागातील असणारा जो शेतकरी वर्ग नवी मुंबईला स्थलांतर झाला, नोकर वर्ग आहे, माथाडी कामगार आहे, यांच्या घरातून स्वतः भगिनींनी भाकरी आणलेली आहे. माझ्या APMC मार्केटमध्ये अण्णासाहेबांचे बॅनर आम्ही लावले. आम्ही आमच्या नावाचा कुठेही वापर केला नाही. अण्णासाहेबांची संघटना म्हणून आमची पतपेढी, आमची ग्राहक सोसायटी, आमची युनियन, आमचे कार्यकर्ते सामान्य माणसांसारखे काम करत होते. आम्ही रील काढत बसलो नाही, आम्ही रील काढत बसलो नाही. आमच्या कुठल्याही व्यापाऱ्यांनी स्वतःची प्रसिद्धी केलेली नाही. आमच्या कुठल्याही वारणाऱ्यांनी, ज्यांनी कुणी 10,000 दिले, ज्यांनी कुणी 50,000 दिले, ज्यांनी व्यक्तिशक्तीप्रमाणे तांदूळ दिलं, त्यांनी कुठेही प्रसिद्धी केलेली नाही. आता कुणाला स्वतःचं बॅनर स्वतःच लावून घ्यायचं असेल आणि पाठ थोपटायची असेल तर आम्ही तर त्याला काही करू शकत नाही.
वाटण्याचं फक्त त्यांनी काम केलं.
वाढप्याला पण नव्हते, ते रील बनवायसाठी आले होते.
दादा, त्यांनी
आजकाल सोशल मीडियामध्ये रील्स भरपूर चालतात ना, ते रील्स बनवायला आले होते.
दादा, झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये शशिकांत शिंदेंनी असं एक आव्हान केलेलं होतं की जर घोटाळा झालेला असेल तर त्या ठिकाणी मीडिया असेल, ही सर्व मंडळी असेल, आपण समोरासमोर येऊन ज्या ठिकाणी घटना घडली आहे त्या ठिकाणी आपण सगळेजण एक येऊ, असं त्यांनी आव्हान केलं होतं.
एक कशाला येणार ते? काय आमचे इलेक्शनमध्ये आता आम्ही आमच्या एकाच इलेक्शनमध्ये एका पार्टीचे नाहीत ना, आणि त्यांना वेळ असेल तर त्यांनी जावं नवी मुंबईला, पत्रकार परिषद घ्यावी, तो शौचालय घोटाळा दाखवावा, संचालक मंडळाचं पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून अधिकाऱ्यांची तपासणी करण्यात यावी.
आणि त्यांनी तिथं जाऊन करावं. आम्हाला आमच्या उमेदवाराचं काम आहे, आम्हाला निवडून आणायचं आहे, मोदी साहेबांकडे पाठवायचं आहे. आम्हाला आता वेळ आहे का तेव्हा त्याच्यावर जाऊन पत्रकार परिषद घ्यायला?
साहेब.
ह्या घोटाळ्यासंदर्भात बोलताय, परंतु जर खंडाळा MIDC मधील माथाडी कामगारांच्या प्रश्नाबाबत तुम्ही का लक्ष घालत नाही?
असं नाही आहे, आम्ही संघटने म्हणून काम करतो. उलट खंडाळा MIDCमध्ये कॉन्ट्रॅक्ट कुणाचे ते बघण्याची वेळ आलेली आहे. आणि हे खंडाळ्यामधील असणाऱ्या सामान्य लोकांना कळतं की खंडाळ्याच्या नागरिकांना तिकडच्या ग्रामस्थांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्यांना प्राधान्य मिळत नाही, पण बाजूच्या जिल्ह्याच्या लोकांना मिळतं. एखाद्या कंपनीमध्ये आंदोलन झालं तर खंडाळ्याच्या लोकांना बाहेर काढलं जातं आणि बाहेरच्या जिल्ह्यात मिळतं. काही काही तर वेंडर्स कुणाशी जोडलेले आहेत. मला परवा कळालं की शिरवळमधले लोक वेंडर्स लोकांनी नियोजन केलं होतं स्वागताचं, खऱ्या कामगारांनी केलंच नव्हतं. त्याच्यामुळे काय आहे की हे एक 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 अजून माझा खंडाळा दौरा झाला नाही. खंडाळ्यामध्ये गेल्यानंतर तिकडच्या लोकांची वस्तुस्थिती येईल की कामगार नेता आहे का कॉन्ट्रॅक्टर आहे का अजून काय व्यवसाय आहे, ते लोकांपर्यंत कळेल.